नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या ॲप आणि यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, मागील गेल्या दोन वर्षापासून महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त ग्राफ्टिंग कोणत्या व्हरायटी झाली आहे, तर ती व्हरायटी आहे क्रिमसन व्हरायटी. आणि ह्या वर्षी क्रिमसन व्हरायटीने अगदी भाव खाऊन गेली आहे. तर अशा ह्या क्रिमसन व्हरायटीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अकरा समस्या येतात आणि ह्या अकरा समस्यांचा नीट अभ्यास करून त्याच्यावरती ट्रायल घेऊन Grape Master टीमने एक स्वतंत्र असा प्रोटोकॉल किंवा क्रिमसन व्हरायटीचं व्यवस्थापन कसं करायचं जेणेकरून ह्या अकरा समस्या आल्याच नाही पाहिजे, त्यासाठी क्रिमसन व्हरायटीचे तंत्र आणि मंत्र ह्या विषयावरती खास एक सेमिनार आम्ही आयोजित केला आहे. तर तुम्ही त्वरा करा, आजच ह्या व्हिडिओच्या खाली असणाऱ्या लिंकवरती क्लिक करा, तुमचं नाव नोंदणी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला ह्या वेबिनारची लिंक पाठवण्यात येईल आणि तुम्ही हा सेमिनार पूर्णपणे मोफत आहे. आणि तर तुम्ही क्रिमसनचे तंत्रमंत्र नक्की आत्मसात करा, तर चुकू नका. धन्यवाद.